शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात कडक उन्हामुळे सर्वांनाच अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र उन्हाळ्यात जनावरं आजारी पडण्याची शक्यता जास्त असल्याने शेतकऱ्यांची समस्या जास्त वाढते. उन्हाळ्यात दूध उत्पादनातही मोठी घट दिसून येते. उन्हाळ्यात जनावरं आजारी पडल्यास अनेक गंभीर लक्षणं सुद्धा दिसू लागतात. अशा परिस्थितीत दूध देणाऱ्या जनावरांची उन्हाळ्यातली दिनचर्या, जीवनशैली आणि खाण्याच्या सवयींमध्ये बदल करण्याची गरज असते. या वातावरणात गाई म्हशींना मोकळ्या हवेशीर ठिकाणी ठेवा. उष्माघात झाल्यास गाईला थंड जागी बांधून तिच्या कपाळावर बर्फ किंवा थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा. शक्य असल्यास त्यांच्या गोठ्यात पंखे किंवा कूलर लावता येतील. जनावरांच्या आहारात धान्य कमी आणि हिरवा चारा जास्त द्या आणि त्यांना बाहेर सोडू नका. गाईला दिवसापासून किमान 2 वेळा आंघोळ घालावी. गाई आजारी पडतात तेव्हा त्यांच्या शरीराचं तापमान वाढतं. त्यांना अस्वस्थ वाटत असल्यास किंवा घाम आणि लाळेचा स्राव वाढला असेल तर त्या आजारी आहेत असं समजा. नाकातून रक्तस्राव, पातळ शेण आणि डोळे आणि नाक लाल होणं ही रोगांची लक्षणं आहेत. यासोबतच जर गाय कमी खात असेल किंवा थंड जागा शोधत असेल तर ही देखील आजाराची लक्षणं आहेत. गाय म्हशींचं रोगांपासून संरक्षण करण्यासाठी लसीकरण आवर्जून केलं पाहिजे. प्राण्यांच्या आहारात हिरवं गवत असू द्या, जेणेकरून त्यांना पुरेसं पोषण मिळेल. दिवसातून किमान 3 वेळा पाणी पाजा. पाण्यात थोडं मीठ घाला. या ऋतूत पीठ, पोळी, तांदूळ जनावरांना खायला देऊ नये. संतुलित आहारामध्ये धान्य आणि चारा याचं प्रमाण 40 आणि 60 असं ठेवावं. 100 ग्रॅम कांदा, लसणाच्या 10 पाकळ्या, 10 ग्रॅम जिरं, 10 ग्रॅम हळद, 100 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम आलं याची पेस्ट तयार करून दिवसातून 3-4 वेळा 3-4 दिवस गायींना द्यावे. यासोबतच पशुवैद्यकाची मदत घेऊन त्यांच्यावर योग्य उपचार करावेत. कडाक्याच्या उन्हात गाई म्हशींना किचनमधला हा पदार्थ द्या, तब्येत बरीच राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.